नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या विज्ञान कोड्याच्या सत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आपण आज काही विज्ञान कोडे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सजीवांच्या शरीराचे बाह्य आवरण, आंतरेंद्रिय करते रक्षण, स्पर्शाची जाणीव देते करून, तापमान नियंत्रित ठेवतो घाम बाहेर काढून, उष्णता व थंडीपासून बचाव करते, शरीरातील आर्द्रता राखून ठेवते. तर ओळखा पाहू मित्रांनो, मी कोण असेल? तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो त्वचा. यापुढील कोडे. शरीराचे सौंदर्य वाढवतो मी, लज्जा रक्षण करतो मी, निर्माण होतो कापूसपासून, रक्षण करतो ऊन वाऱ्यापासून, मला वापरणारा मानव एकमेव सजीव, रंगीबेरंगी नक्षीदार रेखीव. तर ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कापड. यानंतरचे कोडे. दळणवळणासाठी महत्त्वाचे साधन, वाहून नेते भरदार वजन, धावते धातूच्या रस्त्यावर, पोहोचते नेहमी अचूक वेळेवर, शरीर माझे लांबच फार, शिट्टी वाजून होतो पसार. तर ओळखा पाहू मित्रांनो, मी कोण असेल? तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आगगाडी किंवा रेल्वे. यापुढील कोडे. खांबासारखे पाय माझे, सुपासारखे कान, दात आहेत बाहेर माझे, नाक आहे शान, मेहनती आहे मी प्राणी बुद्धिमान, सर्कशीत भेटतो जरी असले डोळे लहान, विशालकाय देह, आवड शाकाहार, जमिनीवरील प्राण्यात सर्वात जास्त वजनदार. तर ओळखा पाहू मित्रांनो. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो हत्ती. यानंतरचे कोडे. फळ आहे रसदार, पोषक घटकाचा भरमार, आंबट गोड सामोजी खास, त्यासोबत येतो सुवासिक वास, नाव तसं आहे सुंदर खास, साल काढून मोजा 10 फोडी खटाखट. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो संत्री. यानंतरचे कोडे. पडलेला ॲपल पाहिलाय मी, गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलाय मी, सप्तरंगाची केली उकल, कॅल्क्युलस विकासात झालो सफल, बनविली पहिली पुनरावृत्ती दुर्बीण. तर ओळखा पाहू मी कोण?
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो सर आयझॅक न्यूटन. यापुढील कोडे. वस्तूच्या कंपनाने होतो मी निर्माण, कानामुळे होते माझे ज्ञान, सतारीच्या तारातून निर्माण होणारे तत्व, कंपने असेपर्यंत माझे अस्तित्व, लहरीच्या स्वरूपात माझा प्रसार होतो, वायू द्रव्य स्थायू असा वेग वाढत जातो. तर ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ध्वनी, आवाज. यापुढील कोडे. मी आहे स्वयंपोषी, करतो प्रदूषण कमी, माझ्या सानिध्यात मिळेल दीर्घ आयुष्याची हमी, जिथं मी असेल तिथं थांबितो जमिनीची धूप, धराल माझी संगत तर पाऊस पडेल खूप, माझ्यामुळे तुम्हाला प्राणवायू मिळतो, तुम्हाला सावली देऊन मी उन्हात तळतो. तर ओळखा पाहू मी कोण असेल मित्रांनो? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो झाड. यानंतरचे कोडे. लोहाला आकर्षक करण्याचा माझा स्वभाव, यावरून पडते माझे नाव, दक्षिण उत्तर राहतो स्थिर, सजातीय ध्रुवे करतात एकमेकांना दूर, सभोवताली निर्माण करतो माझी क्षेत्रे, माझ्यापासून बनतात वीज निर्मिती करणारे यंत्रे. तर ओळखा पाहू मी कोण? तर या विज्ञान कोड्याचे उत्तर आहे मित्रांनो लोहचुंबक. यानंतरचे शब्द कोडे. मी आहे एक जलचर प्राणी, म्हणतात मला पाण्यातील राणी, कल्ल्याद्वारे घेतो ऑक्सिजन, पान वनस्पतीचे करतो भक्षण, आवडीने करतात माझे सेवन, पाणी हेच माझे जीवन. तर ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मासा. तर मित्रांनो, आज घेतलेले विज्ञान कोडे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.